नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज शनिवार दिनांक 24. कसे आहात आपण सगळे? मजेत ना? मजेतच राहा, आपल्या लोकांमध्ये राहा. तर आज मी जाणार आहे येरवडा, म्हणजे पुण्यामध्येच आहे येरवडा आणि कसबा पेठ आणि नानापेठमध्ये थोडंसं कामामुळे जाणार आहे. कलेक्शन आहे फक्त. तर हा झाला कामाचा विषय आपला सुरुवातीचा. आणि काल मी साताऱ्याहून संध्याकाळी 6 वाजता आलो मी सातारा आणि वाई करून. पाऊस मध्ये थोडासा लागला, वाई महाबळेश्वर रोडला थोडासा जास्त होता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2004 ते 2008चा माझा बॅडपॅचचा एक प्रसंग सांगितला होता. तो नावाला एकच सांगितला होता. अशा 2-3 अडचणी आल्या होत्या, पण ते असे काही एवढं सिरियसली नव्हतं. तर आज मी तुम्हाला तो बॅड पॅचमध्येच माझ्या म्हणजे जन्मतारखेचा जो घोळ होता तो तुमच्यावर मी आज शेअर करणार आहे. आपण नाही का अशा काही अडचणी आल्या की हे आल्या की आपण एखाद्या ब्राह्मणाकडं, आता स्वतः मी सुद्धा ब्राह्मणच आहे, पण आपण एक सल्ला की चांगला ज्योतिषी म्हणा की ना कुठं काय आहे, तो प्रथम पत्रिका बघतो. पत्रिका बघून आपल्याला काही सल्ले किंवा असे आपल्याला सांगत असतो. त्यानुसार आमच्याकडे एक नगरला धर्माधिकारी म्हणून चांगले होते, त्यांच्याकडे प्रचंड गर्दी राहायची आणि काही अशा अडीअडचणी किंवा मार्ग आपल्याला ते सांगायचे, सुचवायचे. तर असंच मी आणि ही गेलो होतो आणि त्यांनी मला काही सल्ले दिले होते थोडेसे. ते करता करता म्हणजे असं व्हायचं की आपण त्यांनी सांगितलेलं करायला गेलं की त्याच्या उलटं व्हायचं. म्हणजे आपण टेन्शन फ्री व्हायच्या दृष्टीने सगळ्या गोष्टी करताना ते अजून टेन्शन वाढायचं. मला मग मनामध्ये मी आईशी बोललो की आई म्हटलं माझा नक्की जन्म 23 तारखेलाच झाला आहे का, 23 जुलैला? आई म्हटली हो, अमुक होतं तमुक होतं, त्या दिवशी हे होतं. ते पूर्वीचे लोक असे खानाखुणा सांगतात की बाबा काय असेल ते. मग मी माझा जन्म नारायणगावचा असल्यामुळं मी नगरवर नाही ना एक दिवशी नारायणगावला संगमनेरला कामानिमित्त गेल्यानंतर तिथून पुढं मी आळेफाटा, आळेफाट्यावर नारायणगाव मी गेलो. मला दवाखान्याचं नाव माहिती होतं. आता 69 साली ज्या दवाखान्यात मी जन्माला आलो त्यावेळेस दवाखान्यात साधारण त्यांची पुढची पिढी त्या ह्याच्यात कार्यरत असणारे मला आयडिया होती जरा, पण त्यावेळेसचे डॉक्टर एवढे दिवस म्हणजे असतील नसतील काय आयडिया नव्हती. म्हणून मी डॉक्टर डोळेंचं हॉस्पिटल तिथं मी गेलो आणि तिथं त्यांना सांगितलं की असं असं मला थोडंसं जन्मदाखला पाहिजे. आणि ते म्हणे जन्मदाखला तुम्हाला तलाठी ऑफिसमध्ये जुन्नरला मिळेल. मग आता जुन्नरला परत जायचं, त्यावेळेस गाडी वगैरे काही नव्हती, बसनीच प्रवास होता. 2007चाच काळ होता तो. मग त्यांना म्हटलं तुम्ही फक्त तुमच्या मस्टरला नोंद असेल, तुमच्याकडे जी नोंद असते, जी तुम्ही कॉर्पोरेशनला किंवा तलाठी ऑफिसला किंवा पंचायत समितीला जे पाठवता त्याची मला फक्त एक कॉपी तुमच्या लेटरवरती लिहून द्या. तेव्हा बसावं लागेल. बसलो मी, अर्धा पाऊण तास बसलो. त्यांनी चांगलं कोऑपरेशन केलं, मला चहासुद्धा दिला, आठवते मला तो. आणि त्या मॅडम लेजर घेऊन आल्या. आल्यानंतर ते म्हणे वरती या जरा, ते कारण गठ्ठा असा बांधलेला होता, त्यांना आणता येत नव्हता खाली तिसऱ्या मजल्यावर, म्हणून मी वरच्या फ्लोअरवर गेलो. आणि ते रजिस्टर काढल्यानंतर 69ला मग त्यांनी 23 जुलै पहिल्यांदा काढल्या. 23 जुलै काढल्यानंतर त्याच्यामध्ये स्पष्ट <laughs> डाव्या पानावर लिहिलेलं होतं की शशिकला कालिदास कुलकर्णी अपत्य 3, फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन, असं त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ 23 तारखेला माझ्या आईचं माझ्यानंतर फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन झालेलं होतं. अर्थातच मी 23ला म्हणजे जन्मलेलो नव्हतो. त्या पण हसल्या, त्या दाखवणाऱ्या सिस्टर ज्या होत्या त्यासुद्धा म्हटल्या, अहो तुमचं 23ला नाही आहे. मग ते परत एक पान मागं घेतलं, 22ला पण नाही रजिस्टरला नोंद. मग परत 21ला घेतलं, 21ला पण नाही रजिस्टरला नोंद. मग 20ला घेतलं. पण स्वाभाविक आहे की आधी जन्म झालेला असेल, जेणेकरून ऑपरेशन पुढं झालेलं आहे. तर मग 20 तारखेला आईचं नाव पुन्हा दिसलं तिथं, आईचं नाव दिसलं, तिच्या वडिलांचं म्हणजे माझ्या आजोबांचं नाव दिसलं, माझ्या वडिलांचं पण नाव होतं आणि जन्मलेल्या बाळाचं लिंग वगैरे असं सगळं तिथं ते नमूद केलेलं होतं रजिस्टरला, मी स्वतः बघितलेलं त्याचं. आणि <laughs> त्याच्यावर लिहिलेलं होतं की 8 वाजून 43 मिनटं लिंग मुलगा असं सगळं लिहिलेलं होतं. मग त्याच्यावरनं त्यांनी मला त्यांच्या लेटरवरती वेळ आणि तारीख सगळं व्यवस्थित लिहून दिलं आणि मनातल्या मनात हसत बाहेर पडलो. आणि हा असा सगळा गोंधळ माझा जन्म ह्याचा वाढदिवसाचा किंवा जन्मदिवसाचा म्हणा, आणि आपण 23 तारखेच्या हिशोबाने अंदाजे वेळ असं करून आपण ती पत्रिका त्या काळात तयार केलेली असते. मग या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढं भविष्यामध्ये आपल्याला कुठं काही बघायचं असलं की ते सगळं चुकीचं घडणार हे ऑब्व्हियसली आहे. <laughs> मी लगेच मिसेसला फोन केला, अगं माझा जन्मच 20 तारखेला झालेला आहे, 23 तारखेचं काय करतो. ह्याच्या पुढचा किस्सा तुम्हाला सांगतो. माझं 20ला आता आज म्हणजे त्यावेळेस गेल्यानंतर कळलं 20ला जन्मलो आहे, तोपर्यंत जन्मदिवस होता माझा 23 जुलै, परंतु शाळेमध्ये माझी नोंद होती 24 जुलैची.
आजही 24 जुलैच आहे, म्हणजे माझ्या लिव्हिंग सर्टिफिकेट असो, सर्टिफिकेटवर असो, लायसन असो, सगळ्यावर माझं 24 जुलैच आहे. ते आता प्रोसेस पुढं पुढं म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत सगळं ते तसंच राहिलेलं आहे. आजही माझ्या सगळ्या ह्याच्यावर 24 जुलैच तारीख आहे. परंतु आपल्याला जी पत्रिका किंवा आपल्याला जे पाहिजे असतं ते त्याच्यासाठी फक्त मी गेलो होतो. कारण तुम्हाला माहिती आहे, अडचणीच्या काळात कुणी काही सल्ले दिले की आपण ते पहिले करतो, कारण त्यावेळेस आपलं असं हे झालेलं असतं सगळं. कुणी सांगितलं की इकडं हे तिकडं हे, आपण त्या भावनेच्या आधारावरती आपण त्या गोष्टी करायला जात असतो. हा माणसाचा गुणधर्म आहे, म्हणजे माझ्यातच नाही, हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्यात हा असा अडचण आली की आपण त्याचा मार्ग काढण्याकरता धावपळ करत असतो. त्यातलाच हा एक प्रकार होता. मग 24 तारखेला शाळेत नोंद, 23 तारखेला वाढदिवस, 20 तारखेला जन्म. त्या दिवसापासून माझा जन्म 20 जुलैपासून माझा वाढदिवस मी आता गेले 10-12 वर्षात माझा साजरा करायला लागलेलो आहे. आणि नंतर ना मग त्याच्यावरनं 20 जुलैवरनं माझी पत्रिका काढली. आमचे लेखी गुरुजी होते नगरला, स्वामी समर्थांच्या मठातले, ते ओळखीचे होते, पाहुण्यांमधलेच होते जरा. त्यांच्याकडनं माझी पत्रिका तयार करून घेतली. पत्रिका तयार केल्यानंतर सगळंच नक्षत्र वगैरे सगळं बदललं आणि मुळात रास बदलली. आणि आधी मी बघत होतो तूळ राशीच्या हिशोबाने की माझी तूळ रास आहे, तूळ राशीच्या हिशोबाने माझी पत्रिका, त्याच्यानंतर काय मार्गक्रमण अमुक धमुक या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. आणि आता नवीन पत्रिका केली ती झाली तूळ कन्या राशीची. कन्या राशीमुळं माझी सगळं म्हणजे सगळंच बदललं ना. मग तिथून ती पत्रिका काढली, त्याच्यानंतर मग थोडंसं मी ते थोडा सल्ला घेतला आणि खऱ्या अर्थाने तिथून एक जीवनाची एक वाटचाल जी असते आपली ती थोडीशी बदलत बदलत हळूहळू हळूहळू ती गेलेली होती. आणि <clears throat> हे म्हणजे सगळ्या गोष्टी अशा आहेत ना की आयुष्यात आपण एखादी चूक किंवा सहजतेने जे आपण करायला जातो, किंवा आजकाल बघा तुम्ही 1 जून शाळेत नाव टाकून देतात, 1 जून जन्म हे म्हणून, का तर ते शाळेत ॲडमिशन मिळत नसती. म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या मुलांच्या आयुष्यात भविष्याला त्या हानिकारक ठरतात. कारण त्यांची पत्रिका त्यानुसार ठरते, नक्षत्र त्यानुसार असते, गोत्र त्यानुसार होतं, रास त्यानुसार बदलते. भविष्यात लग्न केल्यानंतर त्या गोष्टी त्यांना हे होतात. मग नंतर लग्नानंतर समजा त्यांचं वैवाहिक जीवन आनंदाने झालं तर ते चांगलंच आहे. आजकाल बरेच जण लव्ह मॅरेज करतात, परंतु ते कितपत टिकतात हे म्हणजे माझंसुद्धा लव्ह मॅरेज आहे, पण असं काही झालेलं नाही आहे. आमच्या दोघांची रास कन्याच आहे, सांगायचं तात्पर्य म्हणजे. त्यानंतर 2007 नंतर कळाल्यानंतर दोघांची रास कन्या कळाली आम्हाला. पण तशी काय आम्हाला कधी आयुष्यात अडचण आलेली नाही आहे किंवा काही नाही. आम्ही उलट हिमतीने दोघांनी लढा दिलेला आहे, तिने साथ दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी म्हणजे मला आजच्या व्हिडिओमध्ये संकटामध्ये हे एक संकट असं होतं की तिथून मला मार्ग काढायचा होता. भले तो थोडासा त्रास झाला, परंतु त्यातनं एक मार्ग निघाला. आपली मनाची एक जी हे होती ती निघून गेली आणि तिथून मग 20 जुलै हा माझा जन्मदिवस सुरू झाला. म्हणजे अशी गंमत. आणि माझ्या बहीण भावांचं असंच आहे. म्हणजे आज जरी त्यांची तारीख ती असली तरी ती तारीख मुळात ती नाही आहे. आता त्यांचं मोठ्या बहिणीचा जन्म झाला आहे ह्याला चाळीसगावला. आता चाळीसगावला ती कधी गेली नाही, तिचं आहे तसंच राहिलेलं आहे. म्हणजे तिचे ओरिजिनल जन्म किती आहे हे तिलाही माहिती नाही. फक्त जे सप्टेंबर अमुक अमुक तारीख आहे असं आपण ते हे करतो आजसुद्धा. भावाचे तीच परिस्थिती आहे. म्हणजे काही चुका त्या काळात केल्या की आपल्याला पुढं कशा त्या भोगाव्या लागतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की जे आहे ते तुम्ही त्याच्यानुसार कमीत कमी शाळेत जरी तुम्ही नाव हे वेगळं केलं, तारीख घातली, तरी त्यांचं जन्मपत्रिका जी आहे ते मुळानुसार त्याच्या तारखेनुसारच आणि तिच्या वेळेनुसारच करा, जेणेकरून त्यांच्या भविष्याला, त्यांच्या करिअरला, त्यांच्या वैवाहिक जीवनात भविष्यात अडचणी येणार नाही. आणि हे केल्याने तुमचं सगळ्यांचंच म्हणजे तुमचं काय माझं काय प्रत्येकाच्या आयुष्यात या अशा घटना घडणार नाहीत. तर आज हा सांगायचा माझा एक विषय होता. तर यातनं आपण थोडंसं केअरफुली काळजी घ्या. मी घेतली असती तर कदाचित मला ते करावं लागलं नसतं आणि तुमच्यावर मला हा अनुभव शेअरही करता आला नसता. तर आजचा हा विषय इथं संपूया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, गुड डे.